नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू. विरोधी पक्षनेत्यांच्या आजच्या चहापानावर बहिष्कार. राज्यात एकोणीसशे बहात्तर पेक्षाही भीषण दुष्काळ असताना सरकारनं मात्र शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असल्याचा धनंजय मुंडे यांचा आरोप. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर कर लावण्याचा प्रस्ताव केंद्रानं घेतला मागे. महिला आरक्षण विधेयकाबाबत सर्व सहमती लवकरच मिळेल, व्यंकय्या नायडू यांनी लोकसभेत व्यक्त केला आशावाद. आणि विजय मल्ल्या देशाबाहेर जाऊ नये यासाठीच्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होत आहे. अधिवेशनापूर्वी आज सर्वपक्षीय नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी ही बैठक बोलावली होती. अधिवेशन सुरळीत चालावं यासाठी आम्ही एक पाऊल पुढे राहू, मात्र दुष्काळासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सकारात्मक निर्णय झाले पाहिजेत, असं विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. राज्य सरकारनं विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर केलेला बोनस अद्याप दिलेला नाही, तसंच गिरणी कामगारांना घरांच्या चाव्या देण्याचा केवळ निर्णय घेतला, मात्र त्याची अंमलबजावणी केली नाही, असे आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होत असून त्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेत्यांनी आज मुंबईत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यात एकोणीसशे बहात्तर पेक्षाही भीषण दुष्काळ असताना सरकारनं गेले वर्षभर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी केली. इतर राज्यांमध्ये चांगला पाऊस पडूनही दुष्काळ जाहीर होतो, मग राज्यात का होत नाही असा सवाल मुंडे यांनी केला. मंत्र्यांनी मराठवाड्याचं दुष्काळी पर्यटन केलं असून चार महिन्यांपासून चारा छावण्यांची बिलं दिली नाहीत असं मुंडे म्हणाले. राज्यात कायदा सुव्यवस्था नाही, पोलीस सुरक्षित नसून राजकीय पक्षांची गुंडगिरी दिसत आहे असा आरोपही त्यांनी केला. बार मालक आणि सरकार यांच्यात साटलोटं असून अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यात डान्सबार बंदीचा कायदा आणून दाखवा असंही मुंडे म्हणाले. मराठा, मुस्लिम, धनगर आरक्षण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोळंबून ठेवलं आहे, तसंच मंत्र्यांचे घोटाळे पाठीशी घालण्याचे प्रकार सुरू आहेत असंही त्यांनी सांगितलं. मेक इन इंडिया म्हणजे भूलभुलैया असून सरकारचे गुंतवणुकीचे दावे खोटे आहेत. प्रत्यक्षात राज्यात मोठी औद्योगिक घसरण झाली असून आर्थिक परिस्थिती खालावली आहे अशी टीकाही मुंडे यांनी केली.
राज्यात जनतेला प्यायला पाणी नाही, जे सरकार दुष्काळी भागात साधं पाणीही देऊ शकत नाही अशा सरकारच्या चहापानाला कशाला जायचं असा सवाल करत आजच्या चहापानावर बहिष्कार टाकत असल्याचं विरोधी पक्षांनी यावेळी जाहीर केलं. नुकत्याच सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात सुचवण्यात आलेला कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर कर लावण्याचा प्रस्ताव सरकारनं मागे घेतला आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत यासंदर्भात केलेल्या निवेदनात ही माहिती दिली. अर्थसंकल्पात हा कर प्रस्तावित केल्यानंतर विविध राजकीय पक्ष आणि कामगार संघटनांनी या निर्णयावर टीका करताना हा प्रस्ताव मागे घेण्याची मागणी केली होती. यानंतर अरुण जेटली यांनी देखील याबाबत फेरविचाराचे संकेत दिले होते. विविध प्रकारच्या सूचना प्राप्त झाल्यानंतर या प्रस्तावाचा सर्वसमावेशक आढावा घेण्याची सरकारला आवश्यकता वाटत आहे असं जेटली म्हणाले. मात्र राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेबाबतचा कर प्रस्ताव कायम ठेवत असल्याचं जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. उद्योगपती विजय मल्ल्या यांच्या देशाबाहेर जाण्यावर प्रतिबंध घालण्यासाठी सार्वजनिक बँकांनी दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. याचिकेवर तातडीची सुनावणी घ्यावी अशी विनंती महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी बँकांतर्फे केली होती. मल्ल्या यांनी स्टेट बँक ऑफ इंडियासह सतरा बँकांचं कर्ज थकवलं आहे. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना सक्तवसुली संचालनालयाकडून समन्स जारी करण्यात आला आहे. येत्या चौदा मार्चला चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश भुजबळ यांना देण्यात आले असल्याचं भाजपाचे खासदार किरीट सोमय्या यांनी जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. महिला आरक्षण विधेयकावर सर्व सहमती होण्यासाठी सरकार प्रयत्न करत असून यात लवकरच यश मिळेल असं संसदीय कामकाज मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी लोकसभेत सांगितलं. जागतिक महिला दिनानिमित्त लोकसभेत महिला सबलीकरणावर महिला खासदारांनी आपली मतं मांडली. महिला आरक्षण विधेयक लोकसभेत लवकरात लवकर मंजूर व्हावं अशी मागणी विविध पक्षाच्या महिला खासदारांनी यावेळी केली. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी महिला सबलीकरणासाठी सामूहिक प्रयत्नांची आवश्यकता राज्यसभेत व्यक्त केली. महिला आरक्षण विधेयक लोकसभेनं लवकरात लवकर मंजूर करावं अशी मागणी राज्यसभेत सर्व पक्षांच्या सदस्यांनी केली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महिला लढाऊ वैमानिकांची पहिली तुकडी यावर्षी जूनमध्ये भारतीय हवाई दलात दाखल करण्यात येईल असं हवाई दल प्रमुख अरूप रहा यांनी आज सांगितलं. या तुकडीत तीन महिला प्रशिक्षणार्थी अधिकारी असतील असं ते म्हणाले. आगामी काळात हवाई दलात महिलांचा सहभाग वाढेल असं रहा म्हणाले. सामर्थ्यशाली, प्रतिभावान, सशक्त आणि भक्कम समाजनिर्मितीच्या पाईक असलेल्या महिला शक्तीला माझा सलाम अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
महिला सक्षमीकरण हा आमच्या अजेंड्यावरील प्राधान्यक्रमाचा विषय आहे. त्यामुळेच संपूर्ण राज्यात महिला बचत गटांच्या मालाची विक्री करण्यासाठी स्वतंत्र मॉल्स उभारण्याचा निर्णय आम्ही घेतला. महिला बचत गटांना शून्य टक्के व्याजाने कर्ज देण्याची घोषणा सुद्धा आम्ही केली. यातून महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी भक्कम आर्थिक पाठबळ मिळेल आणि त्यांनी तयार केलेल्या वस्तूंना संरक्षित बाजारपेठ देखील मिळेल. विशेषतः शेतकरी आत्महत्या झालेल्या भागांमध्ये महिलांचे बचत गट मोठ्या संख्येने उभे राहतील याकडे सुद्धा शासन आग्रही आहे. महिलांना प्रत्येक ठिकाणी पुरेसे प्रतिनिधित्व देण्याचा आटोकाट प्रयत्न आपले सरकार करते आहे. महिला आयोग तसेच राज्य महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात अनेक योजना राबविण्याचा शासनाचा मानस आहे. महिलांच्या क्षेत्रात अधिक भक्कमपणे काम करता यावे यासाठी या दोन्ही संस्थांना अधिक अधिकार आणि त्यासाठी अधिक आर्थिक तरतूद येणाऱ्या काळात करण्यात येईल याची मी हमी देतो.
राज्यातही मोठ्या उत्साहानं जागतिक महिला दिन साजरा होत आहे. महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना महिला दिनाची भेट म्हणून त्या ठाणे अंमलदारपदी काम करतील अशा सूचना सर्व पोलीस आयुक्त अधिकाऱ्यांना राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दिल्या आहेत. या अंतर्गतच औरंगाबाद शहरातल्या सोळा ठाण्यांवर आज सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत महिला पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी ठाणे अंमलदार म्हणून काम पाहत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं माध्यमात काम करणाऱ्या निवेदिका, पत्रकार, फोटोग्राफर यांचा सत्कार करण्यात आला. धुळे जिल्ह्यात जागतिक महिला दिनानिमित्तानं एक धाव महिलांच्या सन्मानासाठी या महिला महापौर मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. बीड जिल्ह्यातील माजलगाव इथल्या महिलांनी एकत्र येऊन महिलांसाठी स्त्री भ्रूण हत्या बीड जिल्ह्यातील माजलगाव इथल्या महिलांनी एकत्र येऊन महिलांसाठी स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबंदी आणि महिलांच्या आरोग्याच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी पथनाट्य सुरू केलं. कोल्हापुरातही महिला दिनानिमित्त बचत गटातल्या महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. जिल्हाधिकारी अमित सैनी यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली इथे महिलांसाठी कबड्डी, संगीत खुर्ची, लंगडी लगोरी या पारंपरिक क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. वाशिम आणि नागपुरातही उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. जालना जिल्ह्यात महिलांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी खास महिला सुरक्षा ॲप तयार केलं आहे. रायगड आणि मुंबईतही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. वर्धा जिल्ह्यात उत्तम आरोग्य सेवा राबवल्याबद्दल मुलगावच्या उपजिल्हा रुग्णालयाला डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं महिला दिनानिमित्त आरोग्यविषयक व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेला आजपासून नागपूरमध्ये सुरुवात झाली. स्पर्धेत आज ब गटातले पात्रता फेरीच्या पहिल्या सामन्यात झिम्बाब्वेनं हाँगकाँगवर चौदा धावांनी विजय मिळवला. पात्रता फेरीचा दुसरा सामना आज संध्याकाळी साडेसात वाजता अफगाणिस्तान आणि स्कॉटलंड यांच्यात होणार आहे. अ गटातले पात्रता फेरीचे सामने धरमशाला इथे उद्या होणार आहेत. स्पर्धेतले सुपर टेन सामने पंधरा मार्चपासून सुरू होणार आहेत. भारत यंदा प्रथमच टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं यजमानपद भूषवत आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातील हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान चौतीस, किमान एकवीस, नागपूर सदतीस आणि वीस, पुणे पस्तीस आणि सोळा, औरंगाबाद कमाल तापमान उपलब्ध नाही, किमान एकोणीस, नाशिक चौतीस पंधरा, कोल्हापूर छत्तीस बावीस, रत्नागिरी तेहतीस एकोणीस, सोलापूर अडतीस पंचवीस आणि अमरावती सदतीस आणि एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू. विरोधी पक्षनेत्यांचा आजच्या चहापानावर बहिष्कार. राज्यात एकोणीसशे बहात्तर पेक्षाही भीषण दुष्काळ असताना सरकारनं मात्र शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असल्याचा धनंजय मुंडे यांचा आरोप. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर कर लावण्याचा प्रस्ताव केंद्रानं घेतला मागे. महिला आरक्षण विधेयकाबाबत सर्व सहमती लवकरच मिळेल, व्यंकय्या नायडू यांनी लोकसभेत व्यक्त केला आशावाद. आणि विजय मल्ल्या देशाबाहेर जाऊ नयेत यासाठीच्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जन्मतःच नेत्रहीन असलेल्या पण आयुष्यात आगळं वेगळं करण्याची जिद्द उराशी बाळगत आपल्या असामान्य कर्तृत्वानं पहिल्या भारतीय अंध रेडिओ स्टार बनण्याचा बहुमान मिळवणाऱ्या नाशिकच्या डॉक्टर वृषाली शेख यांना आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं त्यांच्या प्रेरणादायी कर्तृत्वाविषयी अनुभव कथन करण्यासाठी आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.